नमस्कार, MK न्यूजमध्ये आपलं स्वागत. नगर शहरातील बालिकाश्रम रोडवरील गौतम नगर येथील नीलक्रांती चौक येथे मकर संक्रांतीच्या दिवशी दुपारी दोन गटात पतंग उडवण्याच्या कारणावरून राडा झाल्याची घटना 3च्या सुमारास घडली आहे. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या परिसरात दगडफेक ही दोन्ही गटाने करून गाड्यांचं नुकसान केलंय. तसेच कोयते, चाकू, दांड्याच्या सहाय्याने दहशत निर्माण होईल असं वातावरण तयार करण्यात आलं असून तोफखाना पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाल्यावर दोन्ही गटातील लोक पांगापांगी करण्यात आली असून हल्ल्यात जखमी झालेल्यांना उपचारासाठी सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेचा पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशन करत आहेत. प्रतिनिधी महेश कांबळे.
असं बोलत माझं नाव आहे अख्खं. सनी कांबळेनी, आकाश कांबळेनी, सिद्धार्थ तो मुलगा आहे, तो सनीचा भाचा आहे तो, त्याने वार केलं माझ्यावर तलवारी, चाकू, तलवारीने दांडके बिनके आणलं, हात अख्खं फ्रॅक्चर करून टाकलं, पाय फ्रॅक्चर करून टाकलं अख्खं. फक्त मी त्याला एवढं म्हणलं की पतंग उडव वर आहे फक्त म्हणलं, बस, बाकी काही विषय नाही. तर येऊन झालं एवढं. त्याने ना जुना बदला घेतला माहिती का, 14 एप्रिलचा. तर दुकान फोडलं त्याने. त्याने जुनं बदला घेतला माझ्यावर. तो म्हणलं तू माझं दुकान फोडलं, मी त्याला फोडणार आहे. अख्खं फोडून टाकलं मला माहिती आहे का. तेवढं झालं.
तुझी मागणी काय आता?
माझी मागणी एवढी, त्याला सजा व्हावं. त्याने चौघ पाच जणांना, पाच जण होते ते.
ठीक आहे.
हां.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.